नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काजल आणि सोहम एकमेकांशी बोलत असतात. सोहम मात्र काजलवरती खूप चिडलेला असतो. इतक्यात रजनी त्यांच्यासाठी चहा घेऊन येते. त्या दोघांना पाहते तर दोघांमध्ये नक्की काय सुरू आहे म्हणून ती जरा बारकाईने लक्ष देत असते. सोहम आईकडे पाहतो तेव्हा सोहम देखील घाबरलेला असतो. ती विचारते की काय रे, अरे तुमच्या दोघांमध्ये काय सुरू असतं, काय झालं तुम्हाला, तुम्ही दोघंजण असं काय बघता, तुमच्या दोघांमध्ये काहीतरी सिरियस डिस्कशन सुरू होतं की काय, काजल काय झालं? तेव्हा काजल म्हणते की काही नाही, असंच आम्ही बोलत होतो. तेव्हा रजनी म्हणते की तुम्हा मुलांचं हल्ली असं काय सिक्रेट सुरू असताना खरंच अगदी काही कळत नाही की तुमच्यात काय सुरू असतं. ते म्हणजे मी नेहमी बघत असते ना की तुम्ही भेटलात की काहीतरी खुसूरफुसूर तुमच्या दोघांमध्ये सुरू असतं. काजल ही खूप गंभीर झालेली असते. काजल खाली मान घालून उभी असते. रजनी काजलला विचारते की काजल, तू मला नेहमी सांगत असतेस ना, आत्तासुद्धा सांग ना नक्की काय झालं, सोहम तुला काय म्हणाला, त्याने तुला काय म्हणाला, हे असं विचारत असते रजनी. त्यानंतर सोहम म्हणतो, आई अगं मला आमच्या नात्याला पुढे घेऊन जायचं आहे. असं म्हटल्यानंतर काजलला एक वेगळाच काहीतरी तिचा गैरसमज होतो. तिला असं वाटतं की सोहम नक्कीच आमच्या दोघांबद्दल बोलतोय, म्हणजे काजल आणि तिच्या नात्याला. परंतु जेव्हा सोहम असे म्हणतो की आई, अनामिका आणि माझ्या नात्याला मला पुढे पुढे घेऊन जायचं आहे, तेव्हा काजलला एक खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा हे सर्व ऐकून काजलच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. परंतु रजनी म्हणते की अरे वा सोहम, काय बोलतोयस? काजल अगं बघ ना, अगं बघितलंस का, गेल्या 2 दिवसापासून आम्ही सर्वजण याला विचारतोय, परंतु हा तर आमच्याशी कुणाशीही बोलायला तयारच नाही आहे पठ्ठ्या. आणि हे बघ, लगेच तू त्याच्यासमोर आली, लगेच त्याला त्याच्या मनातील पटकन सगळं काही बोलून दाखवलं. मी तुला म्हणतच होते ना काजल, तू नक्की त्याच्या मनातलं त्याच्याकडून बोलून घेशील, आणि खरंच त्याने त्याच्या मनातील बोलून दाखवलं. खरंच काजल thank you, तुझे खूप खूप आभार मानले पाहिजे. तुझा हा बेस्ट फ्रेंड आहे ना, तुझ्याशिवाय याचं पान देखील हलत नाही. बघ, हे सर्व आम्हाला दिसून येत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण हा क्षण कॉफी पिऊनच सेलिब्रेट करायला हवा. रजनी खूप खुश असते, परंतु काजल मात्र नको म्हणून मी खूप घाईमध्ये आहे असं बोलून ती तिथून निघून जात असते. सोहमकडे बघत निघून जाते. त्यामुळे काजल अशी निघून गेल्यानंतर रजनी सोहमला विचारते की अरे ही अशीच का निघून गेली, काय झालं? तेव्हा सोहम म्हणतो की आई, तिला उशीर झाला आहे, जाऊ दे तिला. आणि ती आली आणि तुझ्या मनात नक्की काय होतं हे तर मला समजलं. रजनी आता खूप खुश होऊन सोहमला हे सर्व बोलत असते. काजलमुळे मला तुझ्या मनातील जे काही आहे ते कळलं. तेव्हा सोहम म्हणते की हो, मला सुद्धा कळलं. त्यानंतर आपण पाहत आहोत की काजलला खूप दुःख झालेलं असतं व ती तिथून निघून गेलेली असते.